Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
एका वर्षाच्या चिमुरडीवर सात कुत्र्यांचा हल्ला. धुळ्यातील घटना, बालिकेचा मृत्यू. पालिकेविरुद्ध नागरिकांमध्ये संतापाची लाट. कोणतीही समज नसलेल्या अवघ्या एका वर्षाच्या चिमुकलीवर एकाच वेळी सात कुत्रे हल्ला करून तिचे लचके तोडतात, हे दृश्य किती भयंकर असावे. पण हीच दुर्दैवी घटना धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल परिसरात असलेल्या बोरसे नगरात घडली आहे. पत्र्याच्या शेडमध्ये झोपलेल्या खुशी तेजा प्रहासे या चिमुकलीवर कुत्र्यांच्या टोळीने हल्ला केला. एकाच वेळी सर्व कुत्रे तुटून पडल्याने तिच्या शरीरावर तब्बल एकशे तीस ठिकाणी दात गाडल्याचे आढळून आले. या घटनेत निष्पाप खुशीचा करुण अंत झाला. धुळे शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. कायद्यामुळे त्यांना ठार करता येत नसले तरी त्यांची नसबंदी करण्याच्या मोहिमेचे केवळ नाटक महापालिका प्रशासनाकडून वठविले जाते. बाहेरच्या संस्थांना यासाठी लाखो रुपयांचे ठेके दिले जातात, तरीही कुत्र्यांची संख्या का कमी होत नाही? उलट दिवसेंदिवस प्रचंड वाढलेल्या संख्येमुळे ठिकठिकाणी कुत्र्यांचे टोळके जणू शिकारीचीच वाट बघत उभे असतात. यामुळे कुत्र्यांनी चावा घेण्याच्या घटनांमध्येही वाढ झाली आहे. सरासरी दिवसाला पंचवीस ते तीस जणांना कुत्रे चावत असल्याच्या घटना घडत आहेत. काही दिवसांपूर्वी मिल परिसरातील एका ज्येष्ठ नागरिकाचा कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला, तर कुत्रा चावल्यानंतर रेबीज होऊन एका तरुणाचाही मृत्यू झाल्याची घटना यापूर्वी घडली. तीन दिवसांपूर्वी चिमुकल्या खुशीचा कुत्र्यांच्या हल्ल्यात नाहक बळी गेल्यामुळे पुन्हा मनपा प्रशासनाविरुद्ध नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून आता आयुक्तांवरच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही पुढे येऊ लागली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.